नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मला एका ताईंची कमेंट आली होती की कोणत्याही पाऊचला मॅग्नेट बटन कसं लावायचं ते दाखवता का? तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आले आहे, कारण की तुमच्या कमेंट कधी पण येऊ द्या, मी त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवत असते. कोणत्याही व्हिडिओ खाली आली ना तरी पण तुमचे क्वेश्चनसाठी मी जे तुमचे प्रश्न असतील ना त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तर ह्या ताईंची रिक्वेस्ट होती म्हणून त्या खातरच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी बघा, मी इथे अशा पद्धतीचा एक कपडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे हा कपडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जो आपण ब्लाऊजला गळे बनवण्यासाठी वापरतो ना, हा तोच कॅनव्हास पेपर आहे. तर याची लांबी आहे बघा 24 इंच आणि रुंदी आहे 9 इंच. 9 बाय 24 इंचाचा हा कॅनव्हास पेपर आहे. तुम्हाला जर कॅनव्हास पेपर नसेल वापरायचा तर तुम्ही ना इथे एखादा कपडा वगैरे पण अटॅच करून घेऊ शकता फक्त अस्तरसाठी वगैरे म्हणून, किंवा मग नॉन ओव्हनचं जे कपडा असतो ना किंवा शॉपिंग बॅग असते ना, ती पण तुम्ही इथे ठेवून स्टिच करून घेऊ शकता. आणि असेल अवेलेबल तर तुम्ही कॅनव्हास पेपरच वापरू शकता. तर चला आता आपण यावरती प्रेस करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी हा जो कॅनव्हास पेपर आहे तो प्रेस करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊ. आणि कापडाच्या आतल्या साईडने मी हा इस्त्री फिरवून घेतलेला आहे. तुम्ही इथे कापड पण घेतलं तरी पण चालेल, मी हे फक्त कडक राहण्यासाठी घेतलेलं आहे. ठीक आहे. आता त्यानंतर इकडनं आपल्याला 4 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने, आणि 4च्या वरती परत अजून एक 4 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे इकडनं पण, आणि याच्यावरती परत एक 4 इंचावरती आपण मार्क करून घेऊ. म्हणजे टोटल 3 ठिकाणी आपण मार्किंग केलेली आहे. 3 इंच मेजरमेंट सेम आहे, 4-4 इंच. आता जशी मार्किंग केली ना तशीच आपण इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता फोल्ड कसा करायचा ते सांगते. तर बघा, पहिली घडी आपली या पद्धतीने येणार आहे बघा, म्हणजे वरच्या साईडने मी घडी पाडून घेत आहे कापडाच्या बाजूने, ते तुम्हाला कळण्यासाठी. आणि इकडनं बघा दुसरी घडी अशी येईल आणि वरती जो कपडा उरला असेल तो आपल्याला फक्त यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि दोन्ही कडा स्टिच करायच्या. परत एकदा दाखवते बघा, 4-4 इंचावरती मार्क केलं, पहिली फोल्ड अशी येते, दुसरी फोल्ड या पद्धतीने येते. तुम्ही हवं तर अशी इस्त्री फिरून घ्या कापडावरती, म्हणजे तुम्हाला फोल्डिंगच्या घड्या लगेच कळेल. आता दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेतली आणि या दोन्ही कडा आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे.
आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ना ते पण आपण या स्टेजला कट करून घेऊया. आता एक्स्ट्राचा कपडा कट केल्याच्या नंतर आपलं हे बघायचं आपल्याला कुठपर्यंत आलेलं आहे, म्हणजे 4 इंचावरती तर आहेच, पण तरी हाताला लागतोय तो कपडा आपल्याला, तिथपर्यंत आपण एक मार्किंग करून घेऊ बघा. ठीक आहे, या पद्धतीने. आता जिकडनं मोकळा भाग आहे ना तिथून वरतून खाली आपल्याला 2.5 इंचावरती मार्क करायचं आहे बघा दोन्हीकडेने. ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे ना ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी फोल्ड केला, एक सेंटरला मार्क केलं आणि आता आपल्याला इकडनं अशी ही त्रिकोणासारखी लाईन आहे ना ती ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला यावरती स्टिचिंग पण करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक असेल ना तो पण आपण कट करून घेऊया आणि इथे छोटे छोटे कट पण देऊन घेऊ, म्हणजे आपल्याला पलटी मारल्यानंतर हा शेप प्रॉपर यावा त्यासाठी. आता त्यानंतर इकडनं बघा आपल्याला इथे अशा पद्धतीने पार्ट दिसत आहे ना, तर इथून न पलटी मारता आपल्याला तो इथून ही जी वरची फोल्ड दिसते ना तिथून आपल्याला हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ना ते बाहेर काढून घ्यायचे. कोणत्याही एखाद्या पेनाच्या मदतीने म्हणा किंवा टोकदार वस्तूने तुम्ही याचे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून घेऊ शकता. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर हा जो बॉटमला दिसतोय ना तुम्हाला ओपन पार्ट, तो पण तुम्ही या स्टेजला इथे स्टिच करू शकता, पण मी नाही करणार. आणि इथून परत आपल्याला एक या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आणि इथे पण आपल्याला हा जो कॉर्नर आहे ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. ठीक आहे, या पद्धतीने आपण हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता त्यानंतर टच बटन तर लावायचं आहे, पण त्या अगोदर आपण यावरती दाब टीप पण देऊन घेऊया, म्हणजे फिनिशिंग सहित आपलं हे जे पाऊच आहे ते तयार व्हावं त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे हे मॅग्नेटवालं टच बटन आहे ना ते लावून घ्यायचं आहे. तर हे कसं लावायचं बघा, ही जी वरची साईड आहे ना ती आपल्याला इथे लावायची असते आणि खालची साईड आहे ती त्याच्या समोरच्या बाजूने लावायची असते. आता आतमध्ये बघा, मी अगोदर तुम्हाला हा सेंटरचा मार्क कसा घ्यायचा ना ते सांगते. तर बरोबर इथे सेंटरला आपलं हे टच बटन येणार आहे बघा, आणि हे समोरची मार्किंग करून घेऊ. ठीक आहे, आता हे टच बटन लावायचं कसं, तर आतमध्ये बघा आपला इथून हा पार्ट आहे ना हा ओपन आहे बघा या पद्धतीने. आता इथून आपल्याला हा फक्त वरच्या साईडने हे टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे बघा हे. तर या पद्धतीने आपण ते लावून, तर या पद्धतीने आपल्याला इथून असा हा हात घालून बघा या पद्धतीने इथे एक हे टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपण होल पाडून घेऊ. आता ते आपल्याला वरच्या साईडने दिसून द्यायचं नाही, त्यामुळे आपण हे या पद्धतीने लावून घेत आहोत बघा. ठीक आहे, तुम्हाला मी आतल्या साईडने दाखवते बघा, ही आतली साईड आहे.
थोडंसं कैचीने कट केलं, ठीक आहे. आणि यावरती याच्यासोबत एक प्लेट येते, ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची या पद्धतीने आणि हे कडेकडेला दोन्ही दाबून द्यायचं. बघा इतकं सोपं आहे हे टच बटन लावणं. आता तुम्हाला वरच्या साईडने दाखवते. बघा हे या पद्धतीने लागले गेलेलं आहे, म्हणजे इकडनं पण दिसत नाही आणि आतल्या साईडने पण आपले टच बटन व्यवस्थित असं लागले गेलेलं आहे. जसं की मी तुम्हाला इथे दाखवलं, परत एकदा दाखवते. बघा ही आतल्या साईडने आपण हे टच बटन या पद्धतीने लावून घेतले. ठीक आहे, आता याच्या समोरचं टच बटन आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर एकदम हळू आणि सावकाश दाखवलं मैत्रिणींनो मी तुम्हाला टच बटन कसं लावायचं ते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजावं त्यासाठी. आता दुसऱ्या साईडने परत मार्किंग कन्फर्म चेक करून घेतली की ही आपण अगोदर केली होती ती बरोबर आहे का. आणि त्यानंतर इकडनं खूप जाड कपडा झालेला होता बघा, कारण की इकडनं आपली डबल फोल्ड आलेली होती कापडाची ना, त्यामुळे. आणि तिथे आपल्याला कट करावं लागणार होतं कैचीने, म्हणजे जास्तीचा जाड कपडा आला ना अगदी किंचित कट द्यायचा, म्हणजे ते आपलं जे टच बटनची प्लेट्स असते ना ते बाहेर निघायला थोडी मदत होते. थोडंसं कैचीने कट करायचं आणि या पद्धतीने ते त्याचे टोक आहेत ते बाहेर काढून घ्यायचे. आणि ही जी प्लेट्स आहे ना याच्यासोबत आलेली ती सिम्पली ह्याच्यावरती ठेवून द्यायची आणि जसं तिकडचं लावलं ना तसंच ही पण दाबून द्यायचं दोन्हीकडेला सिम्पल. ठीक आहे, बघा किती सोपं आहे टच बटन लावणं. आणि अशा पद्धतीचं आपलं एक खूप सुंदर असं पाऊच आहे ते तयार झालेलं आहे, तेही घरच्या घरी झिरो कॉस्टमध्ये. फक्त 10 रुपयाचा खर्च आलेला आहे तुम्हाला मॅग्नेटवाला टच बटनचा. याच्यामध्ये तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल आहे तो आरामात ठेवू शकता. आणि बघा की तर बघा मैत्रिणींनो, मोबाईलच्याच मापाचं आहे आपलं हे, उलटं मोबाईल ठेवून पण आपला कडेकडेला स्पेस उरणार आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे तो पण ठेवून दाखवते. बघा मोबाईल ठेवून अगदी आरामात आणि इझिली आपला अँड्रॉइड मोबाईल आहे तो याच्यामध्ये जात आहे. आणि बघा तुम्ही अशा पद्धतीने स्वतःसाठी बनवू शकता किंवा रिटर्न गिफ्टसाठी बनवू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण तुम्ही अशा पद्धतीचे पाउचेस आहे ते नक्कीच ट्राय करू शकता. खूप सोपं आहे बनवायला पण आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. तुमच्याकडे असंच घरात बेकार पडलेला कपडा असेल तर त्याचा तुम्ही रियूज नक्कीच या पद्धतीने करू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि शिवून तयार मग बघा 8 ते 8.25 इंच आहे आणि उंची आहे 4 इंच.